आजपासून संसदेच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आणि आता भाजपासमोर लोकसभा सभापती निवडीचं मोठं आव्हान आहे. विरोधकही तुल्यबळ ठरल्याने आव्हान आता वाढलंय. देशाच्या 18व्या लोकसभेसाठी 26 जून रोजी नवीन लोकसभा अध्यक्षांची निवड अपेक्षित आहे. त्यामुळे लोकसभेचे नवे अध्यक्ष कोण होणार यासाठी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान गेल्या 10 वर्षांमध्ये पहिल्यांदाच सक्षम असा विरोधी पक्ष देशाला मिळालेला आहे. भारताच्या विरोधी पक्ष नेत्यांनी म्हटलंय की भाजपाने आपल्या सर्व मित्रपक्षांना संधी दिली पाहिजे. तर एनडीए सरकार असल्याने यावेळेस लोकसभा अध्यक्षपद हा महत्वाचा घटक असेल. तर भाजपासमोर लोकसभा सभापती निवडीचं मोठं आव्हान आहे. विरोधक तुल्यबळ ठरल्याने आता आव्हान आणखीनच वाढलेलं आहे. तर एक नजर टाकूयात या संदर्भातल्या अधिक माहितीवर. देशाच्या 18व्या लोकसभेसाठी 26 जून रोजी सभापतींची निवड. सभापती निवडीसाठी विरोधक उमेदवार देणार. रालोआ सरकारसाठी लोकसभेचा सभापती महत्वाचा. तेलुगू देसम आणि जनता दल युनायटेड यांची भूमिका कळीची ठरू शकते. सभापती पदाचा निर्णय रालोआने एकत्रितपणे घ्यावा असं तेलुगू देसमने म्हटलंय. तर संयुक्त जनता दल भाजपा उमेदवाराला पाठिंबा देऊ शकते असं केसी त्यागी यांनी म्हटलंय. चर्चित नावांमध्ये दग्गुबती पुरंदेश्वरी यांचंही नाव सर्वात पुढे आहे. पुरंदेश्वरी सध्या आंध्र भाजपा अध्यक्ष असून NT Ramarao यांची कन्या आणि चंद्राबाबू नायडू यांची मेहुणी आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले आहेत जान्हवी जाधव. जान्हवी, काय अधिकची माहिती?
हा तेजल, बरोबर आहे. आज 18व्या लोकसभेचा आजचा पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस होता आणि 266 उमेदवारांचा शपथविधी आज झालेला आहे. उर्वरित उमेदवारांचा शपथविधी हा उद्या होणार आहे आणि परवा अर्थात 26 जूनला लोकसभा सभापतींची निवड केली जाणार आहे. यासाठी मोर्चे बांधणी सुरू आहे आणि भाजपासमोर खरंच हे एक मोठं आव्हान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्या जे शपथविधी होणार आहेत ते शपथविधी जर पूर्ण झाले नाही तर मग लोकसभा सभापतींच्या निवडी आधी काही शपथविधी उरकले जातील. अर्थात हे 2 दिवसामध्येच शपथविधी संपवण्याचा प्रयत्न असेल, पण काही राहिले तर मग परवा सभापती निवडीच्या आधी ही शपथविधी होणार आहे.
जी धन्यवाद जान्हवी आपण दिलेल्या अधिक माहितीबद्दल.